आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सप्तशृंगी गडावर देवीच्या नवसपूर्तीसाठी येणाऱ्या भाविकांच्या दरेगाव नजीक मोहनदरी फाट्यावर चारचाकी सुप्रो गाडीच्या वळणाचा अंदाज न आल्याने वाहन पलटी झाले असून यात लहान बालकांसह महिला पुरुष जखमी झाले असून अपघाताची माहिती कळताच नांदूर पोलीस कर्मचारी मनसराम बागुल, निलेश शेवाळे, नितीन देवरे यांनी तसेच कळवण तालुका वैद्यकीय अधिकारी अभय बंगाळ तात्काळ रुग्णवाहिका बोलावून जखमींना वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. यावेळी परिसरातील तरुणांनी तात्काळ मदत कार्य केले. यावेळी कळवण येथील पंकज पाचपिंड यांनी आपल्या वाहनातून काही जखमींना वणी येथे येऊन घेऊन जात मदत कार्य केले. तर नांदूर येथील चालक मालक संघटनेने व रुग्णवाहिका चालक पोपट गायकवाड, प्रशांत पाटील, घनश्याम निकम मदत कार्य केले. तर वणी येथील रुग्णालयात उपचारासाठी नेले असता तेथील डॉक्टरांनी व शहरातील खासगी व doctor Viram Thakare, doctor Anil Pawar, doctor Yogesh Patil, doctor Prakash Deshmukh आदींनी जखमींवरती तात्काळ उपचार केले. या वाहनातील एकूण पंचवीस प्रवासी जखमी झाले असून सहा गंभीर जखमींना नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले असून हे सर्व भाविक वाशिम जिल्ह्यातील असून सध्या नाशिक येथे राहत असल्याचे समजले. यातील जखमी आशाबाई खडसे, रोशनी बांगरे, प्रियांश जाधव, खुशी बोरकर, तणू खंदारे, अनिल बोरकर, अयोध्या जाधव, विलास पारवे, नंदा पारवे, ओम गायकवाड, गणेश बोरकर, हर्षदा बोरकर, शारदा बोरकर, अंबादास बोरकर, संजना हिरवाळे, सखाराम पारवे, राधा पारवे, मनकनीबाई खंदारे, मनीषा बोरकर, गणेश भांगार, छाया तांबे, एकनाथ हिरवाळे, शिवानी खांदारे, अर्चना पालवे, शोभा खांदारे आदी जखमींची नावे आहेत. बागलाण वृत्तांतासाठी सुरेश सुरासे, वणी.